हरिपाठ वाचणाऱ्या कुटुंबात समाधान. एकदा नक्की एका अनुभवाची गोष्ट. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रघुवीर समर्थ. संसार म्हणजे काय हो? सुख दुःख, रडणं हसणं, आशा निराशा, कधी पैशांची चिंता, कधी नात्यांमधला दुरावा, कधी मनाची अस्वस्थता. आणि अशा या धावपळीच्या जीवनात जर कुठे शांततेचा, समाधानाचा, देवाच्या सान्निध्याचा दीप पेटत असेल तर तो आहे हरिपाठ. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट ऐकताना कदाचित तुमचंही हृदय भरून येईल, कारण ही गोष्ट आहे हरिपाठ वाचणाऱ्या कुटुंबाची. अभंग हरिपाठाची आवडी अनंत जन्माची गोडी, हरिपाठाची आवडी अनंत जन्माची गोडी. sant tukaram महाराज म्हणतात, हरिपाठ म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नाही. sant tukaram महाराज म्हणायचे, हरिपाठ म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नाही, हरिपाठ म्हणजे मनाचे शुद्धीकरण, घराचं पवित्र आणि कुटुंबातल्या प्रत्येक श्वासात देवाचा वास. कुटुंबाची गोष्ट. एका लहानशा गावात एक साधंसुधं कुटुंब राहत होतं. आई वडील, दोन मुलं, पण घरात समाधान नव्हतं. पैसे येत होते पण शांतता नव्हती. घर होतं पण आपुलकी नव्हती. माणसं होती पण संवाद नव्हता. रोज भांडण, रोज ताण, रोज मनात प्रश्न, आपलं चुकतंय कुठं? हळूहळू हरिपाठाची सुरुवात. एक दिवस घरातल्या आजीने हळूच सांगितलं, बाळांनो, एकदा हरिपाठ सुरू करून बघा. देव लगेच उत्तर देत नाही, पण मनाला आधार देतो. सुरुवातीला सगळेच साशंक होते. वेल नाही, मन नाही, श्रद्धा नाही. पण तरीही दररोज संध्याकाळी फक्त दहा मिनिटांचा हरिपाठ सुरू झाला. बदलाची पहिली खूण. पहिल्या आठवड्यात काहीच बदल दिसला नाही, पण हळूहळू आईचं मन शांत होऊ लागलं. वडिलांचा राग थोडा कमी झाला. मुलं हरिपाठात बसायला लागली आणि सर्वात महत्त्वाचं, घरात शांतता उतरायला लागली.
समाधान येतं तेव्हा. एक दिवस हरिपाठ संपल्यानंतर आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, मला माहीत नाही कसं, पण आज मन खूप हलकं वाटतं. तोच तो क्षण होता, संतांनी सांगितलेलं समाधान, हृदयात उतरलेला तो पहिला क्षण. संतांचा अर्थ, हरिपाठ का बदल घडवतो? हरिपाठ वाचताना अहंकार वितळतो, राग मऊ होतो, मन देवाकडे झुकतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संत म्हणतात, जिथे नाम तिथे कामना नाही, जिथे नाम तिथे कलेश नाही. संत म्हणतात, जिथे नाम तिथे कामना नाही, जिथे नाम तिथे कलेश नाही. संकटात हरिपाठाचा आधार. नंतर त्या कुटुंबावर संकट आलं, पैशांचं, आजाराचं, भविष्याचं. पण यावेळी घर कोसळलं नाही, कारण घरात हरिपाठाचा कणा उभा होता. देवावर विश्वास असला की संकट झेलण्याची ताकद मिळते. समाधान म्हणजे काय? संत सांगतात, समाधान म्हणजे सगळं मिळालं असे नाही. समाधान म्हणजे दुःख नाही. समाधान म्हणजे जे आहे त्यात देव दिसणे. जे आहे त्यात देव दिसणं, जे नाही त्यातही देवावर विश्वास ठेवणं. आणि हेच समाधान हरिपाठ शिकवतो. भक्तांनो, जर तुमच्या घरात हरिपाठ सुरू असेल तर कमेंटमध्ये हरिपाठ लिहा. जर अजून सुरू केला नसेल, आजपासून सुरू करा आणि हा व्हिडिओ सेव्ह ठेवा. हा अनुभव कोणाच्या तरी हृदयाला आधार देईल असं वाटत असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. आजही अनेक श्रीमंत आहेत पण समाधानी नाही, आणि अनेक घर साधे आहेत पण तिथे हरिपाठ आहे म्हणून तिथे देव आहे, आणि देव आहे म्हणून समाधान आहे. हरिपाठ वाचणाऱ्या कुटुंबात समाधान एकदा नक्की येतच. देव लगेच दिसत नाही पण मनात उतरतो, घरात वास करतो आणि आयुष्य बदलवतो. पांडुरंगाच्या चरणी नमन. रामकृष्ण हरी. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.